नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील एकोणीसावा पाठ धोंडा या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर ही वैज्ञानिक काल्पनिक कथा आहे ज्यामध्ये एका मुलाला अनोळखी दगड सापडतो आणि त्याच्या जिज्ञासू वृत्तीमुळे तो त्या दगडाचा कशा प्रकारे शोध घेतो, तर ह्या गोष्टीचं वर्णन या कथेमध्ये आलेलं आहे. तर या कथेमध्ये, या पाठामध्ये आपल्याला बरेचसे प्रश्न आलेले आहेत. तर सुरुवातीला आपण ते घेतलेले आहेत. तर पाहूयात पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे आणि त्यानंतर आपण स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. तर पाठात आलेले प्रश्न पाहूयात. तुम्हाला कोणकोणत्या वस्तूंचा संग्रह करायला आवडतो? तर प्रत्येकाचं उत्तर वेगळं असू शकतं. उत्तर पाहूयात. मला विविध प्रकारच्या जुन्या नाण्यांचा, परदेशी नोटांचा संग्रह करायला आवडते. त्याचबरोबर विविध प्रकारची पोस्टाची तिकिटे, त्यांची माहिती संग्रहित करायला आवडते. आता प्रत्येकाचे छंद वेगवेगळे असू शकतात, त्यामुळे प्रत्येकाचं उत्तर देखील वेगळं येऊ शकतं. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामधील प्रश्न पहिला आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. तर आपल्याला अशा प्रकारची आकृती दिलेली आहे. अ राजूचे गुणविशेष. तर त्याचे गुणविशेष आपल्याला काय काय सांगता येतील? तो चौकस होता, जिज्ञासू होता, उद्योगी होता. आता दुसरी आकृती बघूया. आ राजूला सापडलेल्या धोंड्याची वैशिष्ट्ये. एक, अंगातून विशिष्ट प्रकारच्या लहरी सोडणारा. दोन, गुळगुळीत, खरखरीत, फुगीर व जड. तीन, प्रखर प्रकाश किरण बाहेर फेकणारा. चार, फेकल्यावर उड्या मारत जाणारा. आणि पाच, हिऱ्यासारखा चमकणारा. तर अशा प्रकारची त्या धोंड्याची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. त्यानंतर ई शास्त्रज्ञ डॉक्टर कसबे यांनी धोंड्याबद्दल सांगितलेली माहिती. आता या ठिकाणी एक टीप दिलेली आहे, पाठ्यपुस्तकात हा प्रश्न चुकीचा विचारण्यात आलेला आहे. जर तशा पद्धतीने तुम्ही उत्तर शोधायला गेलात तर तुम्हाला ते उत्तर कधीच सापडणार नाही, कारण तो प्रश्न चुकीचा आहे. तर बरोबर प्रश्न असा राहील आणि त्याचं उत्तर पाहूयात. हा धोंडा परग्रहावरील सजीव प्राणी आहे. दोन, अमेरिकेच्या एका प्रांतात हे धोंडे नुकतेच सापडलेत. तीन, मानवापेक्षा कित्येक पटीने तो बुद्धिमान आहे. चार, सजीवांबरोबर तो निर्जीव वस्तूही गिळतो. आणि पाच, प्रजनन क्षमता असल्यामुळे दुसऱ्या धोंड्याची निर्मिती करतो. तर अशा प्रकारे शास्त्रज्ञ डॉक्टर कसबे यांनी धोंड्याबद्दल सांगितलेली ही माहिती आहे.
दुसरा प्रश्न पाहूयात, हे केव्हा घडले ते लिहा. त्यामध्ये अ राजूला नवीन धोंड्याची गंमत वाटली. उत्तर पाहूयात. राजूला धोंडा सापडला होता, तो गुळगुळीत व खरखरीत होता. हा धोंडा राजूने पूर्वीपेक्षा कमी जोर लावून जेव्हा फेकला तेव्हा तो चेंडूसारखा उड्या मारत गेला. हे पाहून राजूला नवीन धोंड्याची गंमत वाटली. आ प्रखर प्रकाशातही राजूचे आई बाबा झोपले होते. उत्तर पाहूयात. धोंड्यापासून निघणाऱ्या प्रकाश लहरी राजूच्या आई बाबा व इतर सजीव प्राण्यांच्या मेंदूच्या लहरीशी जुळल्याने ते गाढ झोपले होते. त्यानंतर ई राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला. उत्तर पाहूयात. धोंड्याचा प्रकाश हळूहळू लुप्त होऊ लागल्यामुळे राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला. त्यानंतर प्रश्न तिसरा, चकाकणारा दगड सापडल्यानंतर राजूची झालेली मनस्थिती याबाबतचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. याचं उत्तर, चकाकणारा दगड राजूला रस्त्यात सापडला. तो त्याने भिरकावताच चेंडूसारखा उड्या मारत लांब थांबला. तेव्हा राजू आश्चर्यचकित झाला. तो दगड त्याने टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला. रात्री त्यातून प्रखर लहरी निघत होत्या व त्या दगडाने छोट्या दगडाला जन्म दिला. या घटनेची राजूला भीती मिश्रित गंमत वाटली. सकाळी उठून राजू वेगाने टेबलाकडे धावला. लहान व मोठा दोन धोंडे पाहून त्याचे हृदय धडधडले. राजूने दोन्ही धोंडे खिशात टाकले व तो शाळेत गेला. जेव्हा शिक्षक व मित्रांनी त्याचे म्हणणे टाळले तेव्हा तो निराश झाला. त्याची घालमेल झाली व तो अस्वस्थ झाला. राजूचा संपूर्ण दिवस अस्वस्थतेत गेला. शास्त्रज्ञांनी त्या परग्रहावरील धोंड्याचा शोध लावून त्याचे श्रेय राजूला दिले. तेव्हा राजूला आनंद झाला. प्रश्न चौथा, राजूला दगड सापडल्यापासून त्याला शास्त्रज्ञ भेटेपर्यंत घडलेल्या गोष्टी क्रमाने लिहा. त्यातील पहिली घटना आहे, राजूला रस्त्यात विचित्र धोंडा सापडला. दोन, राजूने धोंडा घरी आणून टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवला. तीन, रात्री एका धोंड्यापासून दुसरा धोंडा तयार झाला व दोन्ही धोंडे चमकू लागले. चार, राजू शाळेत गेला, त्याने डॉक्टर घोटे यांचे व्याख्यान ऐकले. पाच, राजूला बाबांचा व पाटील सरांचा पाठिंबा मिळाला. सहा, राजूने दोन्ही धोंडे शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल घोटे यांना दिले.
प्रश्न पाचवा, चौकसपणा व जिज्ञासू वृत्ती हे गुण तुम्हाला महत्त्वाचे वाटतात का? का ते सांगा. हे प्रश्न मुक्तोत्तरी प्रश्न आहेत, त्यामुळे तुम्हाला जे वाटतं ते या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. उत्तर पाहूयात. चौकसपणा व जिज्ञासू वृत्ती हे गुण व्यक्तीकडे असणे महत्त्वाचे आहे, कारण हे गुण असतील तर प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी व्यक्ती धडपड करते. यामुळेच नवनवीन गोष्टी माणूस शोधू लागतो. राजूने चौकसपणा व जिज्ञासू वृत्ती दाखवली नसती तर धोंड्याचे रहस्य उलगडले नसते. त्याच्या या गुणांमुळेच पृथ्वीवरचे संकट टळले. म्हणून हे दोन्ही गुण महत्त्वाचे आहेत. आतापर्यंत आपण पाठात आलेले प्रश्न व स्वाध्याय हे दोन्ही बघितलेले आहेत. आता यानंतर खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली अजून काही प्रश्न आहेत ते पाहूयात. तर त्यातील बघूया, कंसातील शब्द योग्य ठिकाणी वापरून रिकाम्या जागा पूर्ण करा. तर या ठिकाणी कंसात आपल्याला काही शब्द दिले आहेत, करडा, विचार शृंखला, अस्वस्थता, घालमेल. तर हे शब्द योग्य जागेवर योग्य शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर पहिली रिकामी जागा पाहूयात. अ, लेखकांची रिकामी जागा तुटल्यामुळे त्यांना खूप राग आला. तर रिकाम्या जागी योग्य शब्द येईल विचार शृंखला. त्यानंतर आ, शिक्षकांचा रिकामी जागा कटाक्ष बघून विद्यार्थी एकदम शांत बसले. तर रिकाम्या जागी योग्य शब्द कोणता येईल? करडा कटाक्ष. ई, वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर होताच संजयच्या मनात प्रचंड रिकामी जागा होत होती. रिकाम्या जागी योग्य शब्द येईल घालमेल. ई, रामरावांची रिकामी जागा बघून त्यांना ताबडतोब दवाखान्यात भरती केले गेले. तर रिकाम्या जागी योग्य शब्द येईल अस्वस्थता. रामरावांची अस्वस्थता बघून त्यांना ताबडतोब दवाखान्यात भरती केले गेले. आता त्यानंतर खेळ खेळूया या शीर्षकाखाली आपल्याला काय दिले ते पाहूयात. खाली दिलेल्या चौकटीत म्हणी लपलेल्या आहेत, त्या ओळखा व लिहा. आता या ठिकाणी तीन चौकटी दिल्या आहेत, तर त्यामध्ये आपल्याला काही शब्द दिले आहेत, ते शब्द योग्य जोडून आपल्याला म्हण तयार करायची आहे. तर पहिल्या गुलाबी रंगाच्या चौकटीत पाहूया, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. त्यानंतर पिवळ्या चौकटीत एक ना धड भाराभर चिंध्या. आणि शेवटच्या गुलाबी रंगाच्या चौकटीत ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणी लपलेल्या आपल्याला दिसून येतील.
आता लिहिते होऊया या शीर्षकाखाली देखील आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत, ते पाहूयात. राजूला ज्याप्रमाणे अनोखा धोंडा सापडला त्याप्रमाणे तुम्हाला कधी वेगळ्या वस्तू सापडल्या का, त्या कोणत्या? या ठिकाणी मी एक उदाहरणादाखल हे उत्तर दिलेलं आहे. आता बऱ्याच जणांना अनोळखी वस्तू सापडल्या असतील किंवा काही जणांना सापडल्या नसतील, त्याप्रमाणे त्यांचं उत्तर राहील आणि असं जरी लिहिलं तरीही चालेल. उत्तर पाहूयात. राजूला ज्याप्रमाणे अनोखा धोंडा सापडला त्याचप्रमाणे मला शाळेतून येताना रस्त्यात एक चमकणारे नाणे सापडले, परंतु ते नाणे आपण जे नेहमी वापरतो तशा प्रकारचे नव्हते. त्यावरती वेगळीच भाषा लिहिलेली होती आणि त्यावर असणारे चिन्हही वेगळे होते आणि ते नाणे तांब्याचे होते. मला त्या नाण्याचे खूपच नवल वाटले आणि मी ते नाणे माझ्याजवळ जपून ठेवले व माझ्या मित्रांना व शाळेतील शिक्षकांना दाखवले. पुढचा प्रश्न पाहूयात. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आवडलेल्या राजूच्या कथेचा शेवटचा भाग हा काल्पनिक विज्ञान कथेचा भाग आहे. या पाठाचा शेवट बदलून वेगळ्या प्रकारे कथा पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. उत्तर पाहूयात. राजूने तो धोंडा त्याच्या शिक्षकाला दाखवला. शिक्षकाने तो चकाकणारा धोंडा भाभा अणुसंशोधन विभागातील शास्त्रज्ञांकडे सुपूर्द केला. शास्त्रज्ञांनी त्यावर संशोधन करून तो नष्ट केला व माहिती फलक लिहून म्युझियममध्ये पाठवला. राजूला त्या वर्षीचे भारत सरकारचे शौर्य पदक बहाल करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, दोन शास्त्रज्ञ व राजू यांच्यात काय बोलणे झाले असेल ते संवाद रूपाने लिहा. तर या ठिकाणी आपल्याला संवाद लिहायचा आहे. तर पहिलं बघूया, डॉक्टर कसबे, राजू तुला हा धोंडा कुठे सापडला? त्यावरती राजू, रस्त्यात. त्यानंतर डॉक्टर पंडित, हा धोंडा तू का उचलला? त्यावरती राजू म्हणतो, मला रस्त्यातील दगड उचलून गोलंदाजी करायला आवडते म्हणून सहजच उचलला. त्यानंतर डॉक्टर कसबे त्यावरती काय म्हणतात ते पाहूयात. हा वेगळा दगड आहे हे तुझ्या लक्षात कसे आले? त्यावरती राजू म्हणतो, मी हा धोंडा ड्रॉवरमध्ये ठेवला, रात्री हा ड्रॉवरमध्ये चमकायला लागला आणि दुसरा एक लहान दगडही ह्याने निर्माण केला. त्यावरती डॉक्टर पंडित म्हणतात, शाबास, तू चौकस व जिज्ञासू असल्यामुळे तुझ्या हे लक्षात आले, याचे संशोधन करणे गरजेचे आहे. त्यावरती राजू म्हणतो, धन्यवाद सर.
आता त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही भाग दिलेला आहे तो पाहूयात. यामध्ये खालील चित्रांची नावे लिहा. या ठिकाणी काही चित्र दिले आहेत आणि त्याखाली त्यांची नावे लिहायची आहेत. तर पहिलं आहे लसूण. आता हे सर्व तुम्हाला माहीतच आहेत, हे चित्र कोणते आहेत, त्याची नावे काय आहेत, पण ते कशा प्रकारे लिहिले गेले आहेत, त्यामध्ये ऱ्हस्व दीर्घ कसं वापरलेलं आहे, वेलांटी उकार कोणत्या प्रकारचे आहे, ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे, याचं निरीक्षण तुम्हाला करायचं आहे. दुसरं आहे हरिण, त्यानंतर गूळ, त्यानंतर आहे पाऊल, त्यानंतरचं चित्र आहे विहिरीचं आणि त्यानंतर आहे ऊसाचं. आता याच्यानंतरच आपल्याला मलखांब या खेळाविषयी माहिती दिलेली आहे, ती तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या, म्हणजे त्या खेळाचं ज्ञान तुम्हाला मिळून जाईल. पुढचा प्रश्न पाहूया. तुम्हाला कोणता ना कोणता तरी खेळ खेळायला नक्कीच आवडत असेल. खाली काही मुद्दे दिले आहेत, त्या आधारे तुमचे विचार लिहा. तर या ठिकाणी प्रत्येकाचा आवडता खेळ वेगळा असू शकतो. तर या ठिकाणी मी क्रिकेट या खेळाविषयी माहिती दिलेली आहे. यामध्ये आपल्याला काही बॉक्सेस दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला ते प्रश्न विचारलेले आहेत. तर तशा प्रकारची माहिती आपल्याला द्यायची आहे. तर तुमचा आवडता खेळ, माझा आवडता खेळ क्रिकेट आहे आणि त्याचं चित्र देखील तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. पुढचा आहे, हा कोणत्या प्रकारचा खेळ आहे, वैयक्तिक किंवा सांघिक? तर हा सांघिक प्रकारचा खेळ आहे. दुसरा प्रश्न आहे, हा कोणत्या स्वरूपाचा क्रीडा प्रकार आहे, शारीरिक का बौद्धिक? तर हा शारीरिक व बौद्धिक दोन्ही प्रकारचा खेळ आहे. तिसरा प्रश्न आहे, हाच खेळ तुम्हाला का आवडतो? तर उत्तर पाहूयात. हा मैदानी खेळ असून क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा हा खेळ आहे. चौथा प्रश्न, या खेळामध्ये किती खेळाडू असतात? तर प्रत्येक संघात अकरा खेळाडू असतात. तुमच्यापैकी मॅक्झिमम लोकांना क्रिकेट हाच खेळ आवडत असेल, त्यामुळे तशाच प्रकारचा प्रश्न किंवा त्याचं उत्तर या ठिकाणी मी दिलेलं आहे. पाचवा प्रश्न पाहूयात. या खेळामुळे कोणते फायदे होतात? तर फायदे बघूयात. व्यायाम होतो, शारीरिक तंदुरुस्ती लाभते, बुद्धीचा कस लागतो. सहावा प्रश्न, या खेळात विजयी होण्यासाठी काय आवश्यक आहे? तर योग्य फलंदाजी, गोलंदाजी व धावणे या गोष्टी यायला हव्यात. सातवा प्रश्न, या खेळामध्ये तुमचे प्रेरणास्थान कोण आहेत? तर भारतरत्न सचिन तेंडुलकर हे माझे प्रेरणास्थान आहे. त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही महत्त्वाचा भाग दिलेला आहे, तो पाहूयात.
तर या ठिकाणी आपल्याला ग्रामरचा भाग आहे, तत्सम शब्द, देशी शब्द, तद्भव शब्द, परभाषीय शब्द अशा शब्दांची यादी दिलेली आहे. आणि तत्सम शब्द म्हणजे काय, देशी शब्द म्हणजे काय, तद्भव, परभाषीय शब्द म्हणजे काय, या सर्व गोष्टी आपल्याला डिटेल एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर कोणतीही भाषा इतर भाषेंच्या शब्दामुळे किंवा इतर भाषेतील काही महत्त्वाची शब्द किंवा मोजकी शब्द आल्यामुळेच ती भाषा समृद्ध होत असते. त्यामुळे आपल्या भाषेत इतर भाषेतील कोणते शब्द आलेले आहेत किंवा इतर भाषेत आपल्या भाषेतील कोणते शब्द गेलेले आहेत ह्याचंही ज्ञान असणं तेवढंच आवश्यक आहे. त्यामुळं हे देखील तुम्ही एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या. तत्सम शब्द, तद्भव शब्द कोणते आहेत ते आपल्याला ओळखता आले पाहिजेत. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे देखील समजले असतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध, पत्रलेखन या यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते देखील तुम्ही नक्की चेक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.